तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचे मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राकडे वळण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. महायुतीचे उमेदवार राजेश बेंडल यांच्यासाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र, आमचा विजय नक्की असा राजेश बेंडल यांचा विश्वास. कणकवली येथील विजय भवन येथे सुषमा अंधारे यांची पत्रकार परिषद पडली पार. पत्रकार परिषदेत अंधारे यांचा राणेंना खोचक टोला. महेंद्र दळवी यांना मनसेचा पाठिंबा असल्याचा खोटा व्हिडिओ. अलिबागमधून मनसेचा कोणालाही पाठिंबा नाही, raj thackeray यांनी फोनवरून दिली माहिती. अमित ठाकरेंच्या विजयासाठी महापूजा. श्री कोंडजाई देवी पाली येथे महायज्ञ. मंदिरामध्ये तमाम मनसे सैनिकांची उपस्थिती. आता पाहूयात सविस्तर वृत्त. खेड गुहागर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजेश बेंडल यांच्यासाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र असून या ताकदीमुळे आमचा विजय होईल असा विश्वास राजेश बेंडल यांनी बोलून दाखवला. महायुतीच्या आशीर्वादाने गुहागरमध्ये पर्यटन, उद्योग, शिक्षण, सांस्कृतिक अशा सर्व क्षेत्रांमध्ये काम करणार अशी माहिती राजेश बेंडल यांनी दिली आहे.
मी असा कार्यकर्ता आहे, माझं स्वतःचं विजन घेऊन चालणारा कार्यकर्ता आहे. दुसरा काय करतो, समोर कोण आहे याच्याबद्दल मला कधी त्याची भीती पण नव्हती, कधी मला ती पर्वा नाही. माझं मी स्वतःचं विजन घेऊन लोकांसमोर चालतो आणि मला विश्वास आहे, माझ्या आत्तापर्यंत जे काय मी तुम्हाला सांगितलं त्या विश्वासाच्या जीवावरती जनतेला बदल हवा आहे आणि जनता चांगल्या कामाला पाठिंबा देते आणि जनता विश्वासपूर्वक आता मोठ्या मताधिक्याने आमचा विजय करेल असा विश्वास आहे.
कणकवली येथील विजय भवन येथे सुषमा अंधारे यांची पत्रकार परिषद काल पार पडली असून या पत्रकार परिषदेत कुडाळ मतदारसंघाचे उमेदवार वैभव नाईक, शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख सतीश सावंत, माजी आमदार परशुराम उपरकर उपस्थित होते. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तिन्ही मतदारसंघात आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास शिवसेना ठाकरे पक्ष नेत्या सुषमा अंधारे यांनी आज व्यक्त केले.
ज्या वातावरणामध्ये ही निवडणूक होत आहे आणि हा संपूर्ण मतदारसंघ जर बघितला तर एक लोकसभेचा मतदारसंघ आणि त्याच्या अंतर्गत 3 विधानसभेचे मतदारसंघ. या 3 विधानसभेच्या मतदारसंघामध्ये सावंतवाडी, कुडाळ मालवण आणि कणकवली पैकी 2 मतदारसंघांमध्ये राणेंचे 2 मुलं अर्थात आमचे भाचे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत आणि त्यामुळे खासदारकीला वडील उभे राहिले, आमदारकीला दोघे मुलं उभे राहिलेली आहेत. कदाचित तिसरा एखादा मुलगा असता तर सावंतवाडीला त्यालाही त्यांनी उभं केलं असतं, म्हणजे कसं एक छान चौकट जमली असती. म्हणजे ते काहीही करू शकतात, पण आत्ता त्यांना विकासाचा ध्यास आहे आणि त्यांना प्रचंड विकास करायचा आहे. परंतु मला अजूनही कळलेलं नाही की नारायण राणेजींना असं कोणतं पद मिळालं नाही म्हणून त्यांना विकास करता आलेला नाही आहे. कारण ज्या नारायण राणेंना शिवसेनेने भरभरून दिलं, आमदार होते, खासदार होते, मंत्री झाले, विधान परिषद, विधानसभा सभापती, उपसभापती, अध्यक्ष, काय वाटेल ती पदं मिळाली, महसूल मंत्रींसारखं पद मिळालं. त्याच्यानंतर इथं मुख्यमंत्री म्हणजे अजून काय पाहिजे, म्हणजे शिवसेनेचा मुख्यमंत्री म्हणायचा. ही एवढी सगळी पदं मिळाली तरीसुद्धा राणेसाहेबांना विकासच करता आला नाही. आत्ताही ते म्हणतायत की मला विकासासाठी मत हवं आहे आणि तुम्ही माझ्या मुलांना निवडून द्या आणि मग मी तुम्हाला विकास करून देईन. मग इतके दिवस का बरं विकास झाला नाही? आता प्रश्न असा आहे की जो माणूस मुख्यमंत्री असताना विकास करू शकला नाही, मंत्रिपदावर असताना विकास करू शकला नाही, आता असं कोणतं पद आहे? कदाचित मग आपण त्यांना म्हणजे चुकलं असेल कदाचित की ट्रम्प तात्यांच्या ऐवजी नारायण राणेंनाच उमेदवारी द्यायला हवी होती. म्हणजे अमेरिकेचा राष्ट्राध्यक्षासारखं पद मिळालं की कदाचित ते इकडचा कोकणचा विकास करू शकतील, पण अजूनही तो विकास होत नाही. आम्ही ही निवडणूक लढतोय ती विकासाच्या मुद्द्यावर तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं इथली जी गुंडागर्दी आहे, इथली जी दडपशाही आहे, जो दहशत आहे, त्या दडपशाही आणि दहशतीच्या विरोधात उभं राहणं हे आम्हाला प्रधान कर्तव्य वाटतं. कारण जेव्हा काही लोक असं विचारत आहेत की शिवसेनेने जे उमेदवार दिले ते उमेदवार थोडे राणेंच्या तुलनेमध्ये पैशानं जरा कमी पडतील का, मला असं वाटतं की ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे.
nitesh rane आणि निलेश राणे यांचा भाजपाला गेम करायचा आहे आणि ते उदय सामंत यांना देखील आवडेल असे देखील सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. पाहुयात काय म्हणाल्यात.
नाही, भाजपला राणेंचा गेमच करायचा होता. बघा, भाजपला जर खरंच राणे कुटुंबाचं जर पुनर्वसन करायचं असतं ना तर त्यांनी निलेश राणेला जाऊच दिलं नसतं तिकडं. एकीकडे ते निलेश राणेला एकनाथ शिंदेकडे पाठवतात आणि त्याच वेळेला शेजारच्या मतदारसंघात असणाऱ्या दीपक केसरकर पडले पाहिजेत या आशयाची ऑडिओ क्लिप देवेंद्रजींची पब्लिश होते, व्हायरल होते. ज्या अर्थी ते दीपक केसरकरांच्या मतदारसंघामध्ये या पद्धतीने बोलताहेत की केसरकर पडले तर पडू द्या, तुम्हाला पाहिजे वाटतंय ना तुमचा माणूस मुख्यमंत्री झाला पाहिजे म्हणून, मग केसरकरांचं काय व्हायचं ते होऊ द्या. केसरकर कोणाचे? एकनाथ शिंदेचे. निलेश राणे सुद्धा एकनाथ शिंदेकडनं निवडणूक लढत आहेत. थोडक्यात काय, मुख्यमंत्री पदाच्या अहममिकेमध्ये शिंदे फडणवीसांचे आणि फडणवीस शिंदेचे एकमेकांचे गडी बाद करण्याची रस्सीखेच या दोघांनी लावलेली आहे. आणि मला खात्री आहे की या भागामध्ये nitesh rane, निलेश राणे यांचा खेळ खल्लास करण्यासाठी भाजपा खूप व्यवस्थितपणे ट्रॅप लावेल आणि ते उदय सामंतांना सुद्धा आवडेल, हे मी फार जबाबदारीने सांगते.
अलिबाग मुरुड मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महेंद्र दळवी यांना मनसेचे नेते बाळ नांदगावकर यांनी पाठिंबा देण्यासाठी एक व्हिडिओ बनवला होता. मात्र या व्हिडिओनंतर मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी कोणालाही पाठिंबा नसल्याचं रायगडचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश खोत यांना फोन करून सांगितलंय. त्यामुळे मनसेने ऐन वेळेस हा पाठिंबा का काढून घेतला या चर्चांना उधाण आलंय.
मी शैलेश दिलीप खोत, मनसे रायगड जिल्हा उपाध्यक्ष. आज 2 दिवसापासून सन्माननीय ते बाळा नांदगावकर साहेब यांचे एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे की अलिबाग मुरुड विधानसभेचे उमेदवार महेंद्र शेठ दळवी यांना जाहीर पाठिंबा देण्यात आले, परंतु सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार अलिबाग मुरुड विधानसभेत कुठलाही जाहीर पाठिंबा देण्यात आलेला नाही असे जाहीर करण्यात आले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात ग्रुप ग्रामपंचायत वरसेमधील भुवनेश्वर एकतानगर येथे श्रीवर्धन मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार अदिती तटकरे यांच्या प्रचारार्थ भव्य सभा संपन्न झाली. या सभेला कोकणचे भाग्यविधाते खासदार सुनील तटकरे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष विनोद पाशिलकर, विजय मोरे, पंचायतीचे सरपंच अमित मोहिते, रामा म्हात्रे, नरेश पाटील, त्याचप्रमाणे उद्योजक रामचंद्र नाकती आदी कार्यकर्ते मान्यवर या सभेला उपस्थित होते. सभेला ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सभेला गर्दी केलेली पाहायला मिळाली. यावेळी खासदार तटकरे यांनी भाषणादरम्यान अदिती तटकरे या विक्रमी मताने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केलाय.
अदिती तटकरे यांच्या प्रचारास निवडणूक एक फॉर्मॅलिटीज आहे. 20 तारखेला निवडणूक होणार, मतदान होणार, कोण येणार कोण जाणार हे काही नाही, ताई ही येणारच आहे. फक्त एक काळजी घ्या. आता प्रश्न आपल्याला पडला असेल, हे हा म्हणतोय काय काळजी घ्या. महाराष्ट्रामध्ये जे टॉपमोस्ट येतील त्याच्यामध्ये 3 नंबर ताई यायला पाहिजे. विशेषतः महिलांना मी सांगतो.
रोहा तालुक्यातील 193 श्रीवर्धन मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल नवगणे यांनी धाटाव व किल्ला परिसरात जोरदार प्रचार केला व परिसरातील अनेक ठिकाणी मतदारांचा आशीर्वाद देखील घेतला. गावागावात फटाक्यांच्या आतिषबाजीत अनिल नवगणे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तर या श्रीवर्धन मतदारसंघाची विकास कामे झालेली नाहीत आणि याला जबाबदार तटकरे कुटुंबीय आहेत. मी जर निवडून आलो तर निश्चितच येथील विकासाचे प्रश्न सोडवेन. तर आज म्हसळा येथील सभेसाठी खासदार sharad pawar, शेकाप नेते जयंत पाटील, भास्कर जाधव अशी दिग्गज मंडळींची उपस्थिती राहील अशी माहिती अनिल नवगणे यांनी दिली आहे.
100% महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझा होणार आहे. किती कुणी काही वर्गण्या केल्या तरीसुद्धा जनतेने या टायमाला कौल द्यायचा निर्णय हा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला घेतलेला आहे. सर, विद्यमान आमदारांनी जी काय कामं केलेत त्या कामांमध्ये कुठेही क्वालिटी नाही आहे. आज पाण्याची योजना आहेत, पाण्याच्या योजना 90% योजना ह्या बंद अवस्थेत आहेत. लाखो रुपये, करोडो रुपये त्यातनं ठेकेदाराच्या माध्यमातून यांनी काढून घेतलेले आहेत आणि सर्वच्या सर्व योजना बंद आहेत. एकाच दुसरी योजना फक्त चालू झालेल्या आहेत, नाहीतर जेवढी रायगड जिल्ह्यातल्या आणि या श्रीवर्धन मतदारसंघातल्या योजना आहेत त्या बंद अवस्थेत आहेत. sharad pawar साहेब आहेत, भास्कर शेठ जाधव शिवसेनेचे नेते येत आहेत, शेका पक्षाचे जयंत पाटील साहेब येत आहेत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत साहेब येत आहेत, सर्वच महाविकास आघाडीचे नेते येत आहेत आणि तिथं खूप सारी लोकं स्वतःहून किमान 15-20 हजार लोकं तिथं असतील अशी एक मोठी सभा उद्या विजयाची माझी होईल. विकासाचे मुद्दे एक की तरुणांना रोजगार निर्माण तयार करून देणं. आज अखंड श्रीवर्धन मतदारसंघामध्ये जे काही हॉस्पिटल्सची व्यवस्था असणं गरजेचं आहे. आज सरकारी दवाखाने आहेत, तिथं मशिनरी आहेत, पण तिथे कुठल्याही पद्धतीने माणसं नसल्यामुळे, तिथं कर्मचारी नसल्यामुळे आज तिथं पूर्णपणे लोकांची दुरवस्था होते. त्याच्यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. विकास हा शासकीय निधीतून होत असतो आणि तो आम्ही करणारच, परंतु जे आमच्या श्रीवर्धन मतदारसंघामधले 80% लोक आज मुंबईवासी, पुण्यावासी, दिल्ली, आपली सुरत या ठिकाणी नोकरी धंद्याला गेलेत, त्यामुळे गावच्या गाव ओस पडायची परिस्थिती आली. ह्या लोकांना भविष्यात ह्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये उद्योग आणून त्यांना रोजगार दिला जाईल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेट्सची सर्वात मोठी chain Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी TV, fridge, AC,
washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. 0% व्याज, 100% पर्यंत कर्ज.
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच
Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा फोन नंबर 7738897200.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. अलिबाग कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघात तसेच कुर्डूस कुसुंबळे ग्रामपंचायत विभाग शेकापचा बालेकिल्ला होता, परंतु शेकापने कार्यकर्त्यांकडे केलेले दुर्लक्ष तसेच येथील जनतेची अनेक वर्ष केलेली फसवणूक यामुळे जनता आता विकास करणाऱ्या आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या पाठी खंबीरपणे उभी आहे आणि अलिबाग 192 विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून यावेळी पुन्हा जनता महेंद्र दळवी यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करेल असे मत शिवसेना कुर्डूस विभाग प्रमुख तुषार शरमकर यांनी बोलताना व्यक्त केले. महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ दळवी यांनी 40 ते 50 वर्षाचा बॅकलॉग अवघ्या 2 वर्षात भरून काढून विकास कामांना गती दिली आहे. महेंद्र दळवी यांचा प्रचार रविवारी करण्यात येत असून पुरुषांबरोबर महिला वर्ग ही प्रचारात सहभागी झाले आहेत. यामुळेच होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ दळवी हे पुन्हा मोठ्या मताधिक्याने निवडून येतील यात शंका नाही असेही त्यांनी सांगितले.
महेंद्र शेठ दळवी साहेब यांचा प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. महायुतीचे उमेदवार सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांचा आमच्या कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि त्याच्यातून विशेष बाब म्हणजे कुर्डूस ग्रामपंचायत विभागामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण आणि त्यांचा खूप चांगल्या पद्धतीचा प्रचार चालू आहे. सगळ्या स्तरावर म्हणजे युवक असतील, युवती असतील, महिला वर्ग असेल, आदिवासी समाज असेल, सगळ्या स्तरावर महेंद्र शेठ यांना चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे आणि चांगला लीड मिळेल.
हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांचे चिरंजीव तथा मनसे नेते अमितजी ठाकरे हे माहीम मतदारसंघातून पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत. तरी माननीय अमितजी ठाकरे यांना या निवडणुकीत मोठा विजय प्राप्त व्हावा आणि भविष्यात त्यांना राज्यात मोठे पद मिळावे या कारणाने ठाकरे घराण्याची कुलदेवता श्री कोणसाई देवी नागशेत पाली येथे शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता कुलदेवीची महापूजा आणि महायज्ञ सोहळा पार पडलाय.
साईनाथ धुळे अध्यक्ष रोहा तालुका मनसे यांच्या नेतृत्वाखाली ही महापूजा संपन्न झाली. यावेळी प्रमुख उपस्थित रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर व रोहा तालुका महिला सेना अध्यक्षा दीपश्री घासे आणि सुधागड तालुका विद्यार्थी सेना अध्यक्ष भावेश बेलोसे, प्रभाकर तांडेल, सागर कदम, नरेश भंडारी, आदेश पारंगे तसेच या पूजेसाठी यजमान दाम्पत्य संजय कदम व पल्लवी कदम आणि तमाम मनसे सैनिकांच्या समवेत वेदोक्त पुरोहित श्री शैलेश स्वामी यांच्या हस्ते ठाकरे कुलस्वामिनी आई कोंडजाई मातेचरणी महायज्ञ सोहळा पार पडलाय.
या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील सर्व मनसैनिक रोहा तालुका अध्यक्ष माननीय श्री साईनाथजी धुळे, त्यानंतर महिला अध्यक्ष दीपश्रीताई घासे आणि सुधागड तालुका विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष भावेशजी बेलोशे या सर्वांच्या उपस्थितीत ठाकरे घराण्याची कुलस्वामिनी श्री कोंडजाई माता हिच्या चरणी महाभिषेक आणि महायज्ञ सोहळा आज या ठिकाणी पार पडत आहे. विधानसभा निवडणुकीत प्रथमतः ठाकरे घराण्याचे तिसरे वारसदार या ठिकाणी आमदारकीला उभे आहेत आणि या आमदारकीला अमित ठाकरे यांना भरघोस मतांनी विजय मिळावा आणि त्याचप्रमाणे भविष्यात त्यांना महाराष्ट्र मंत्रिपदातील कॅबिनेट मंत्रिपद मिळावं याकरता या अनुषंगाने या ठिकाणी आज महायज्ञ सोहळा या रोहा तालुका आणि रायगड जिल्ह्यातील सर्व तमाम सैनिकांनी या ठिकाणी आज आयोजित केला आहे.
आज सर्वांना माहितीच आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रभर उमेदवार या विधानसभेमध्ये उमेदवार दिलेले आहेत. त्या अनुषंगाने माहीम मतदारसंघातून पहिल्यांदाच अमितजी ठाकरे हे उभे आहेत. तर आम्ही आज इथे नागशेत इथे आज ठाकरे घराण्याची जी कुलस्वामिनी आहे आई कोंडजाई देवी त्यांच्या चरणी एक नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहे की आई कोंडजाई देवी की येत्या विधानसभेमध्ये अमित साहेब ठाकरे हे भरघोस मतांनी विजय होऊ दे या अनुषंगाने आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी आलेलो आहे.
त्रिपुरी पौर्णिमा निमित्ताने रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात असणाऱ्या श्री वीरेश्वर महाराज आणि बीरवाडी मल्लिकार्जुन महादेव मंदिरामध्ये सायंकाळी धार्मिक विधी मोठ्या उत्साहात करण्यात आल्या. त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्ताने श्री वीरेश्वर महाराजांचे दर्शन घेण्यासाठी महाड तालुक्यातील भाविक मंदिरात दाखल झाले होते. यावेळी ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये श्री वीरेश्वर महाराज यांचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर मंदिराच्या सभागृहामध्ये व सभोवताली पणत्यांची रोषणाई करण्यात आली. त्रिपुरा उत्सव मंगलमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी श्री वीरेश्वर देवस्थान ट्रस्टचे सरपंच दीपक वारंगे, विश्वस्त व माजी सरपंच दिलीप शेठ पार्टे, उपसरपंच रमेश नातेकर आदी मान्यवरांसह महाडमधील असंख्य शिवभक्त उपस्थित होते. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.